मुंबईमध्ये एक मोठा शेठ असतो आणि हा शेठ पैशाच्या मागे लागलेला असतो. त्याच्यामुळे त्याचं लग्न पण लांबून जातं. साधारणपणे वय वर्ष 40 आल्यानंतर त्याचं लग्न होतं आणि एका तरुण सुंदर अशा मुलीसोबत त्याचं लग्न ठरतं. तिचा लग्नामध्ये खूप खर्च येतो, खूप मोठा लवाजमा, खूप मोठा समारंभ करून या दोघांचं लग्न साजरं होतं, लग्न केलं जातं आणि मग ही नवीन सून आपल्या घरी मुंबईमध्ये राहायला येते. तेव्हा तिला असं लक्षात येतं की आपलं जे सासर आहे हे खूप श्रीमंत आहे, सासरी कशाची कमी नाही, नोकर चाकर आहेत, आपल्या नवऱ्याची वेगवेगळी 4 दुकानं आहेत. त्याच्यामुळे या चालणाऱ्या दुकानांमधून दिवसाला लाखो रुपयांची कमाई होत असते, लाखो रुपये घरामध्ये येत असतात. त्याच्यामुळे खाण्यापिण्याची मौजमजेची सगळी रेलचेल या घरामध्ये आहे. जसं जसं यांच्या लग्नाला काही दिवस जातात तसं तसं हिच्या काही गोष्टी लक्षात येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या बाईचा नवरा हा शेठ आपल्या बायकोकडे लक्ष द्यायचा नाही. सकाळी लवकर उठायचा, नाश्ता करायचा, चहा पाणी करून पटकन आपल्या दुकानावरती निघून जायचा. दुकानामध्ये गेल्यावर तो आपला सगळा वेळ आपल्या कारभाराकडे लक्ष द्यायचा, पैसा पाण्याकडे लक्ष द्यायचा. दुसऱ्या बाजूला मात्र त्याची बायको आपल्या घरामध्ये एकटी असायची. ती तिचा जीव रमवायची ते फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती किंवा टीव्हीच्या सिरियलवरती आणि सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असून देखील मग तिला हळूहळू या सगळ्या गोष्टींचा कंटाळा यायला लागला, टीव्हीचा देखील कंटाळा यायला लागला. आणि मग ती आपल्या घरातून बाहेर पडायची, शेजारच्या पार्कमध्ये जायची, तिथे थोडा वेळ फिरायची, खाणंपिणं करून घरी यायची आणि आपल्या नवऱ्याची वाट बघत बसायची. रात्री 9-10 वाजले तरी देखील या बाईचा नवरा घरी यायचा नाही. आता ही जवान होती, 25 वर्षाची होती. त्याच्यामुळे मग आपलं लग्न होऊनसुद्धा आपला नवरा आपल्याला वेळ देत नाही. घरी आला की दमून भागून जेवून खाऊन हा तडक झोपी जातो. सकाळी पुन्हा उठतो आणि कामावरती जातो. त्याच्या या शेड्यूलला मग ही बाई कंटाळलेली असते, ही मुलगी कंटाळलेली असते. आणि आता मग आपण करायचं काय, तर मग सोशल मीडियावरती इकडे तिकडे फिरत बसायचं, बघत बसायचं आणि मग या सगळ्या गोष्टी करून देखील मग ती कंटाळून गेलेली असते. आणि मग घरामध्ये नोकर चाकर असतात, म्हातारी माणसं असतात. तिच्या घरामध्ये असणारे नोकर चाकर हे शक्यतो वयस्कर असतात. त्याच्यामुळे मग त्यांच्याशी देखील आपण गप्पा काय मारायच्या हा सगळा तिला प्रश्न पडायचा. आणि मग शेवटी ती असं म्हणायची की आपण आता काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. पण वेगळं करून तरी करणार काय, कारण या घरामध्ये तिला कमी पडेल असं काहीच नव्हतं. सगळ्या गोष्टी होत्या जीवनावश्यक, त्याचबरोबर चैनीच्या सगळ्या आवश्यक गोष्टी, त्याचबरोबर भरपूर बँक बॅलन्स असून देखील तिच्या आयुष्यामध्ये एक प्रकारची पोकळी होती. आणि मग ती आपल्या नवऱ्याला म्हणते की आता मला दिवसभर कंटाळा येतो, मी काय करू. तर नवरा तिला समजवतो की मला माझा बिझनेस हा महत्त्वाचा आहे, बिझनेस इतका मोठा वाढलेला आहे, लवकर घरी येणं, सिनेमाला जाणं, पावभाजीच्या गाडीवरती पावभाजी खाणं, ह्या सगळ्या गोष्टी मला शक्य नाही आहेत. आणि आता हळूहळू काही दिवस जातात आणि यांच्या घरामधला एक वरिष्ठ जो नोकर आहे हा नोकर त्यांची नोकरी सोडून त्याच्या गावी निघून गेलेला असतो. त्याच्यामुळे मग त्याची बायको सांगते की आता आपल्याला एक नोकराची कमी आहे, तर तिचा जो नवरा आहे शेठ, तो तिला म्हणतो की काही काळजी करू नकोस, आपल्या घरामध्ये लवकरच नवीन नोकर येईल. आणि दुसऱ्या दिवशी तो त्याच्या एका एजन्सीमार्फत आपल्या घरामध्ये एक माणूस पाठवतो आणि हा माणूस त्यांच्या घराची बेल वाजवतो, घरी येतो. घरी आल्यानंतर शेठानी त्याला दार उघडतोय आणि मग दार उघडल्यानंतर समोरची जी व्यक्ती असते ती म्हणते की बाईसाहेब मी आत येऊ का? त्याला आतमध्ये येऊन ती बसायला देते आणि त्याला म्हणते की तुम्ही कशासाठी आलात? तर ते समोरचा व्यक्ती म्हणतो की मला शेठनी पाठवलेला आहे या घरामध्ये नोकर म्हणून. आणि ती आश्चर्यचकित होते, कारण समोर बसलेली व्यक्ती हा देखणा तरुण असतो, शिकलेला असतो, ग्रॅज्युएट झालेला तरुण तिच्याशी बोलत असतो. ती त्याला म्हणते की नक्की तुम्हाला या घरामध्ये घरगडी म्हणून पाठवलं आहे का? तर तो हो म्हणतो. तो म्हणतो बाईसाहेब मी अनेक ठिकाणी जॉब इंटरव्ह्यू दिले तरी पण मला यश येत नाही आहे आणि मग त्याच्यामुळे मग मी निर्णय घेतलेला आहे की जे पडेल ते काम करायचं आणि मी तुमच्याकडे आलेलो आहे. मी आजपासून देखील तुमच्या घरामध्ये कामाची सुरुवात करू शकतो. बाईंना आश्चर्य वाटतं. बाई म्हणतात तू तुझं आवरून घे आणि मग घरामधल्या असणाऱ्या कामांना तू सुरुवात करू शकतोस. आता या बाईच्या मनामध्ये एक वेगळी भावना तयार झालेली असते की आपल्याकडे एक सुंदर तरुण आलेला आहे, जो शिकलेला आहे, स्वच्छ आहे आणि सुंदर आहे आणि आपला नवरा तर आपल्याला वेळ देत नाही. त्याच्यामुळे मग तिने त्याचे वेगळे लाड करायला सुरुवात केलेली आहे. ती त्याला म्हणते की या घरामध्ये तुला काही काम करण्याची गरज नाही, तू फक्त सुपरवायझिंग कर, इकडे तिकडे येऊन तू बघू शकतोस, घरातली मंडळी बाकीची मंडळी काय करतात याच्यावर तू लक्ष ठेवू शकतोस. या तरुणाला देखील असं वाटलेलं आहे की कदाचित मला या घरामध्ये सुपरवायझरचंच काम मिळालेलं आहे, त्याच्यामुळे तो देखील आता खुश होऊन गेलेला होता. दुसऱ्या दिवशी शेठाणी उठलेली आहे, तिचा नवरा कामावर गेलेला आहे. ती त्याला म्हणते तू TV बघ, तुला गेम खेळायचे असेल तर गेम खेळ, तुला आराम करायचा असेल तर तू आराम कर, तुला काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, तू मात्र या घरामधून बाहेर जायचं नाही आणि बाहेर जर जायचं झालं तर मग आपण दोघांनी जायचं, पावभाजी खायची, रस्त्यांवरती फिरायचं, गप्पा मारायच्या आणि मग घरी यायचं. थोडंसं या नोकराला विचित्र वाटतं, कारण एक घरगडी म्हणून आपण या घरामध्ये आलेलो असताना देखील आपली शेठाणी आपल्याला असे आपले लाड पुरवते हे त्याला थोडंसं विचित्र वाटलेलं होतं. पण त्याने देखील दुर्लक्ष केलं की आपल्याला काय पगार मिळतोय, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी जर का अजून कॉम्प्लिमेंटरी मिळत असतील तर घ्यायला काय हरकत आहे असं तो मनामध्ये विचार करतो. आणि मग त्याचे या घरामध्ये लाड सुरू होतात. शेठाणी त्याला कधीकधी वाढीव पैसे देखील देते, कधीकधी बाहेर जाई एखादी गोष्ट आणायला जायला सांगितली तरी देखील त्याला वाजवी पैसे, वरचे पैसे देत असते. त्याच्यामुळे हा जो नोकर आहे हा घरगडी खुश होऊन गेलेला असतो, शिकलेला तरुण असतो. आणि मग हळूहळू ही शेठाणी त्याच्यावरती डाव टाकायला सुरुवात करते. ती त्याला म्हणते की तू दिसायला देखील खूप सुंदर आहेस, तू अजूनही वेगळं काम का करत नाहीस वगैरे वगैरे ती त्याला भुलवत असते. आता हा सगळा जो डाव आहे हा या तरुणाच्या लक्षात येत नसतो. मग शेठानी त्याला असं म्हणते की आता आपण एक काम करूया, आपण दोघेही फिरायला जसं जातो तसं आपण घरामध्ये देखील एकत्र राहूया. आणि मग तिच्या ज्या बेडरूममध्ये ह्या तरुणाला ते घेऊन जाते आणि ती त्याला म्हणते की आजपर्यंत मी तुझे खूप लाड केले, मी कुठे काही कमी पडले का? तर हा तरुण म्हणतो की नाही बाईसाहेब, तुमच्याकडून काहीच कमी झालं नाही, चूक जर झाली असेल तर ती माझ्याकडूनच झाली असेल. ती त्याला म्हणते की तुझ्याकडून काही चूक झाली नाही आहे, एक काम कर, आपण जे काही आता करणार आहोत, जे काही मी तुला सांगणार आहे ते आपल्या दोघांमध्ये राहील याची मला तू खात्री दे, अशी शपथ घे. आणि या तरुणाकडून ती शपथ घेते आणि ती त्याला म्हणते की माझा नवरा बघतोस की दिवसभर बाहेर असतो आणि मी घरामध्ये एकटी असते आणि मी घरात बसून कंटाळलेली आहे. तू आल्यापासून मात्र माझ्या आयुष्यामध्ये एक वेगळा फरक पडला आहे. आपण दोघे फिरायला जातो, घरामध्ये तुझ्याशी गप्पा मारताना मला मजा येते. या शेठाणीचं वय असतं 25 ते 26 वर्ष आणि हा जो घरगडी त्यांच्या घरामध्ये आलेला असतो याचं वय वर्ष असतं 23 ते 24. त्याच्यामुळे मग हे दोघेही एकमेकांचे चांगले मित्र देखील झालेले असतात, एकमेकांसोबत भावना देखील शेअर करत असतात आणि या भावना शेअर करता करता एकमेकांच्या जवळ आलेले असतात. शेठाणीला हा तरुण घरगडी आवडलेला असतो आणि ह्या बेडरूममध्ये AC on होतो, पडदे लावले जातात आणि शेठाणी त्याच्या जवळ येते, त्याला घट्ट मिठीमध्ये घेते आणि त्याच्या अंगाखांद्यावरून हात फिरवायला सुरुवात करते. ती त्याला म्हणते, अरे वेड्या, मला इतके दिवस झाले हेच सुख पाहिजे होतं, जे सुख मला आता तुझ्याकडून मिळणार आहे. आता या समोरच्या तरुणाला कसं तरी वाटतं. तो म्हणतो की बाईसाहेब, कदाचित माझ्याकडून जर चूक झाली तर माफ करा, पण हे सगळं करण्याची मला सवय नाही आहे किंवा मी हे सगळं करू शकत नाही. मी फक्त तुमच्याकडे काम करण्यासाठी आलेलो आहे, मला पैशाची गरज आहे. ती त्याला म्हणते, मी तुला इतका पैसा देईन की तुला पैशाच्या राशीमध्ये खेळवीन, फक्त आणि फक्त तुला आता यापुढे मी सांगेन तेवढंच करायचं आहे. त्याला असं वाटत असतं की जर का या गोष्टीची खबर आपल्या शेटजींना लागली तर मात्र आपलं काही खैर नाही, आपण पुन्हा मुंबईमध्ये पाय ठेवू शकत नाही, अशी अवस्था आपली शेटजी करून ठेवतील. पण या सगळ्या विचारांकडे तो आता दुर्लक्ष करत असतो, कारण त्याच्या मिठीमध्ये गरम गरम शेठाणीचे हात आणि तिच्या मांड्या त्याच्या अंगाला आता लागलेल्या असतात. तिची वक्षस्थळं या तरुणाच्या छातीला भिडलेली असतात, त्याच्यामुळे हा तरुण देखील गरम होतो आणि या दोघांमध्ये प्रणय सुरू होतो आणि या प्रणयाच्या दरम्यानच दोघे एकमेकांच्या वरती चुंबनाचा वर्षाव करतात. शेठाणीला वाटत असतं की या तरुणाला मी किती सुख देऊ आणि किती नको असं तिला झालेलं असतं. आणि हा जो तरुण आहे हा तरुण देखील आपल्या शेठाणीला त्याने घट्ट मिठीमध्ये घेतलेलं असतं. दोघेही त्या मऊ मऊ गालीच्या अंथरलेल्या बेडवरती जातात आणि मग शेठाणीवरती हा तरुण स्वार होतो आणि मग या दोघांमध्ये घमासान संबंध सुरू होतात आणि हे संबंध या शेठाणीची इच्छा पूर्ती करूनच हे यांचे संबंध संपून जातात. आणि पुढील अनेक दिवस दररोज शेटजी घरी नसताना या दोघांचे संबंध होत असतात. हळूहळू शेठाणी याला पैसा पुरवत असते, बक्कळ पैसा पुरवत असते. शेटजीला मात्र या गोष्टीची खबर नसते, तो दिवसभर बाहेर असतो आणि मग आपली बायको घरामध्ये काय करते, कुठे काय खर्च करते किंवा आपली बायको कुणावरती खर्च करते हे देखील त्याला माहिती नसतं. लाखो रुपयांची उधळण ही शेठाणी या तरुणावरती करत असते आणि मग सरतेशेवटी हा जो तरुण आहे हा तरुण आपल्या गावी जातो आणि गावी जमीन खरेदी करतो, त्याचबरोबर गावी घर देखील बांधतो, गाडी घेतो आणि शेठाणीला म्हणतो की बाईसाहेब, तुम्ही मला सगळंच दिलेलं आहे, त्या तुमच्यामुळे मी माझ्या गावी जाऊन जमीन खरेदी करून घर बांधलेलं आहे, त्याचबरोबर गाडी देखील घेतलेली आहे आणि आता माझं सगळं तुमच्यामुळे व्यवस्थित चाललेलं आहे, आता मी काय करू? तर शेठाणी त्याला म्हणते, माझ्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच प्लॅन आहे, आपण दोघं एकत्र कायमस्वरूपी राहिलो पाहिजे असं तुला वाटतंय का? तो देखील मान डोलावतो आणि मग एके दिवशी हे दोघेही पळून या नोकराच्या गावी जातात, लग्न करतात. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शेठजी घरी येतात आणि बघतात तर आपली बायको नाही आहे. सगळ्या मंडळींना विचारतात की बायको कुठे गेली, तर या मंडळींकडे देखील उत्तर नसतं. सगळ्यांच्या नजरेआड चाललेले शरीर संबंधांनी मात्र आता लग्नाचं रूप घेतलेलं असतं. दोघेही या नोकराच्या गावी जाऊन सुखाने राहायला सुरुवात करतात. ही गोष्ट शेठजींना काही दिवसानंतर कळते, त्यांच्या ही गोष्ट लक्षात येते, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. ते देखील विचार करतात की आता आपण या सगळ्या गोष्टींमध्ये चूक आपलीच आहे, आपण आपल्या बायकोला वेळ दिला नाही आणि आज तिच्यावरती आपण अशी वेळ आणू दिली की तिला आपल्यापासून वेगळं व्हावं लागलं. इथून पुढे मग शेठजीने एक ठरवलेलं होतं की आपण एक काम करूया, आपण दुसरं लग्न करूया आणि एका वयस्कर स्त्रीसोबत त्यांनी लग्न केलं आणि इथून पुढचा काळ मात्र ते सुखाने घालवत आहेत. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या घटनेसह, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.